हल्ली ऐकावं ते नवलच, हल्ली ऐकावं ते नवलच, म्हणजे अक्षरशः काहीही घडू शकतं. आणि असाच एक प्रकार घडलेला आहे. एक नकली RTO अधिकारी बनून, एक नकली RTO अधिकारी बनून राहुल नावाचा व्यक्ती थेट बीडच्या <clears throat> नकली अधिकारी बनून थेट RTO कार्यालयामध्ये धडकला आणि एवढ्या एटीमध्ये त्या अधिकाऱ्यांसमोर गेला की अगदी म्हणजे स्वतः तो अधिकारी असल्याचा भासवत होता. पण हे अधिकारी एवढे तीक्ष्ण असतात की त्यांच्या नजरेतून अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा लगेच पकडल्या जातात आणि त्यांनी त्या व्यक्तीला पकडले आणि त्यांची कशी बातचीत झाली ती सगळी आता आपण पाहूया. पण असाच एक प्रकार आपल्या बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा घडला होता. तर असे प्रकार म्हणजे पोलीस यंत्रणा एवढी सज्ज असून सुद्धा अशा प्रकारचे डेअरिंग करणारे किती महान ठग म्हणावं लागेल यांना. तर याच ठगाची एक छोटीशी क्लिप आहे, ती क्लिप आपण बघूया आणि यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर बघूया ती क्लिप.
मग आता इकडे बीड ऑफिसला कसं काय? चेकिंग वगैरे कुठे करता तुम्ही?
माझ्याकडे सांगितलं कुठं जायला
बरं.
नाही.
जाधव साहेबांचा नंबर वगैरे आहे?
माझ्याकडे तर आता नाही.
किती लोक तुमच्या ऑफिसला?
असिस्टंट कोण कोण आहे?
म्हणजे तुमच्या बॅचचे कोण कोण लोक आहे?
आम्ही 16-17 जण आहे.
बर बर बर. साहेब, तुमच्या ऑफिसला नाव काय म्हटले तुमचं?
हा.
राहुल नाईकवाडे.
राहुल नायकवाडे म्हणून आहेत का असिस्टंट इन्स्पेक्टर कुणी?
राहुल
नायकवाडे.
नाईकवाडे कोणीच नाही आमच्याकडे.
बर बर बर. असिस्टंट इन्स्पेक्टर कोणच नाही?
असिस्टंट इन्स्पेक्टर कोणीच नाही राहुल नाईकवाडे.
कोणीच नाही म्हणाले ते तर.
नवीन जॉईन
सर, राहुल नाईकवाडे बोलतोय मी. राहुल पाटील. पाटील.
नाईकवाडे कोणी नाही आमच्याकडं.
नाही नाही नाही, पाटील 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 म्हणून आहे मी. पाटील म्हणून मला ओळखतात सर.
काय काय?
राहुल पाटील.
राहुल पाटील.
हा.
राहुल पाटील नाही राव कोणी.
बरं ठीक आहे साहेब, ओके.
Okay okay.
तुमच्या ऑर्डर वगैरे असतील ना मोबाईलमध्ये, आहे का?
नाही, काय नाही केलं नाही.
काहीच नाही.
तुम्ही हे शिरसदेवी वगैरे इकडे येत असता का सारखे?
दुसऱ्या दिवसला नाही आहे तिकडं.
नाही येत का?
नाही नाही.
साहेब जय हिंद.
जैन बोला.
राहुल नाईकवाडे म्हणून असिस्टंट इन्स्पेक्टर आहेत आंबेजोगाईला.
नाही, असं प्रकारचं कोणच नाही
तर बीड ऑफिसला इथे राहुल नाईकवाडे म्हणून आलेले आहेत. ते त्यांचं नाव पाटील पण सांगतायत. त्यांचं म्हणणं आहे की मी राहुल जाधव साहेब माझे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ते इथे युनिफॉर्म मध्ये आलेले आहेत, माने साहेबांच्या केबिन मध्ये.
बर. हां. बर. आणि मला कधी का नाही भेटले विचारा त्यांना.
ते साहेबाला भेटले नाही का कधी तुम्ही?
भेटलो होतो ना साहेबांना मी.
आणि साहेब ओळखत नाही म्हणताय तुम्हाला.
हो, मी ओळखतो ना साहेबांना.
बोला बोला साहेब, साहेब एक मिनिट, त्यांना बोला बरं.
जाधव साहेब.
हां.
सर, मी राहुल पाटील बोलतोय.
हां, बोला.
हा, मी तुम्हाला भेटलेलो आहे सर. म्हणजे आता सारखी नेहमी भेट होत असते ना, आता आपलं चेहरा ओळखपट्टी झाल्यावर हे होईल ना.
कधी भेटलाय?
ऑफिसला आहे ना म्हणून
हॅलो.
हॅलो. हॅलो.
हॅलो, हां, बोला की.
हा, चेहरापट्टी आपण बघितली नाही ना, म्हणजे समोर समोर जर आता मोबाईलवर बोलणं चाललंय आपलं सर.
साहेब व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ कॉल कर.
हां.
दिसत नाही का?
तुम्हाला दिसतंय ना?
दिसतंय दिसतंय.
हे बघा, हे ऑफिस ऐका ना, ऑफिसचा पूर्ण स्टाफ बसलेला आहे, माने साहेब वगैरे सगळे समोर बसलेले आहेत. हे ते नाईकवाडे आहेत, हे सांगतायत की ते तुमच्याकडे जॉईन झालेले आहेत आणि ते फ्लाइंगला ड्युटी करतात. साहेब, हे अधिकारी तुमच्या ऑफिसला आहेत का जॉईन?
नाही इथं.
बर बर, ठीक आहे, ओके सर. आता ते एवढं
आता खरं खरं सांगा काय आहे ते तुमचं.
काय आता खरं सांगायचं?
काय सांगायचं?
काकडे साहेब, एक 10 मिनिटात फोन करतो मी तुम्हाला.
जे आहे ते खरं सांगा.
नाही,
युनिफॉर्म कशाला घातला काय?
हे बघा, आता तुम्हाला मी आमची गोष्ट सांगतो.
हं, हं, हं,
तुम्ही RTO मध्ये नाहीये पहिली गोष्ट. हा, तुम्ही RTOचा युनिफॉर्म घातलाय, RTOचा युनिफॉर्म घातलाय, नाव लिहिलंय, परिवहन विभाग वगैरे लिहिलंय.
हं,
तुम्ही खोटा RTO अधिकारी आहे.
हं,
तुम्ही स्वतःला प्रूव्ह करा, नाही तर तुमच्या व्यापार होणार.
हं. बरं, काय करावं लागेल मला?
तर
तुझी ऑर्डर
काय ऑर्डर दाखवा.
तुमचा डायरेक्ट FIR होणार आता तुमच्यावर.
हा, काय आहे ते दाखवा तुमच्याकडे.
तुम्ही युनिफॉर्मचा अशा पद्धतीनं चुकीचा वापर करून गैरवापर झाला ना.
गैरवापर करून RTO ऑफिसमध्ये आले आणखी.
तुम्ही सांगताय की
तुम्ही आताही आमच्याकडे वरिष्ठ आल्यावर तुम्ही असं करताय, रस्त्यावर तुम्ही काय
हा, आम्हाला आमच्या इथं फसवलं का?
तुम्ही धडधड
करत असणार आहे?
सर नाही, मी काय नाही केलं त्याचं, काय नाही.
नाही, काय विषय नाही, काय तर होणार नाही.
काय करा,
बोलून घ्या.
राम सांगतो, डेप्युटी RTO सगळे युनिफॉर्म officer आहेत खरेखुरे.
हो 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 हो.
तू खोटा युनिफॉर्म आमच्या डिपार्टमेंटचा घालून तू इथं बसलेला आहे, बरोबर?
हं.
तो RTO हे कोणी दिलं तुला?
कोणचं?
युनिफॉर्म कोणी दिला बनवून?
हे मीच शिवून घेतलेलं आहे.
कुठे शिवून घेतला?
हे पुण्याला सर.
पुण्याला शिवून घेतला. हे इथं मकोसे लावलेले आहेत, इथं मकोवी लावलेले आहेत, त्यांच्याकडूनच घेतलं होतं.
हा, ते तिकडूनच घेतलं ते.
काय करतोस तू हे युनिफॉर्म घालून?
मी काय नाही सर, हा बघा, मी काय कुणाचे पैसे चोरलेले नाही किंवा कुणाचे एक रुपया कुणाचा घेतलेला नाही.
हा हा हा.
काय
तर युनिफॉर्म आजच मिळतो का?
नाही भेटत तसं नाही, हे शिक्षणाशिवाय भेटत नाही.
कसा मिळतो युनिफॉर्म? मग तू कस काय घातला?
मी आपला म्हणजे नाही, ते तर आहेच ना, बरोबर आहे तुमचे, बरोबर आहे तुमचं ते.
दिशाभूल आहे ना लोकांची. हम्म? मग तू दिशाभूल करतोय का नाही लोकांची?
पण मी असं की एक रुपया कोणाचा असा घेतलेला नाही सर, इमानदारीने.
अरे पण युनिफॉर्म घालणं तुला अलाउड आहे का? तू RTO अधिकारी म्हणून फिरतोय युनिफॉर्म घालून.
नाही, बरोबर आहे सर. नाही, पण मी घातला हे का रोज नाही घातलेला, मी फक्त आजच घातलेले आहे.
हा, कशामुळं?
सर आपला गाव म्हणलं चाल,
तू किती खोटं बोलला की आमचे हे अधिकारी ते अधिकारी, तुला तिकडच्या लोकांची नावं कोणी सांगितली?
माहिती होते सर मला, सगळं मला माहिती आहे नाव.
बरं ठीक आहे.
रस्त्यावर कुठं कुठं चेकिंगला असतो? रस्त्यावर कुठं कुठं चेकिंगला असतो?
तर मित्रांनो, तुम्ही ही संपूर्ण क्लिप पाहिलीच असेल, तर यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच आपल्या SAARTHI MAHA या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन नवीन वेगळ्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.